जय हरी जय हरी. भेटी लागे जीवा. प्रत्येक वारकऱ्याला आता पंढरपूरला जाण्याचे आस लागलेले आहेत आणि ही वारकरी मंडळी पंढरपूरला निघाली आहे. तुम्ही पाहू शकाल, आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्वजण पंढरपूरला निघालेले आहेत.
संत निवृत्तीनाथ पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र खेडगाव ते पंढरपूर असा धर्मजत करीत हे चौदा वर्ष आहे या दिंडीचं आणि आजचा आमचा हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसाचं हे स आमचं सकाळचं या ठिकाणी नाश्त्याचं आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत देवी मंदिरामध्ये. आणि आम्ही पांडुरंगाकडे जातो म्हणजे आम्हाला ह्याची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, ही आमचं पांडुरंगाकडे मागणं आहे. सर्वांना सुखी ठेवावं पांडुरंगानं, पाऊस भरपूर पडावा, शेतकरी राजा खुश व्हावा आणि सर्वांना सुख मिळावं अशी अपेक्षा ठेवून आणि ही वारी आम्ही या दरवर्षी करत असतो.
माऊली, हा किती दिवसाचा प्रवास आहे? तुम्ही जो पायी दिंडी सोहळा करता हा किती दिवसाचा आहे?
हा सोहळा पंधरा दिवसाचा प्रवास.
कसं काय नियोजन कसं काय असतं एवढं सोळा दिवसामध्ये?
रोज आमचे पंचवीस ते तीस किलोमीटरचा पल्ला असतो. सकाळी बारा ते तेरा किलोमीटर आणि सायंकाळी पुन्हा पंधरा चौदा पंधरा किलोमीटर असं. सकाळी दो सकाळी नाश्ता असतो नऊ वाजता, बारा वाजता आम्हाला जेवण असतं आणि पुन्हा दुपारी चार वाजता नाश्ता असतो, सायंकाळी पुन्हा मुक्कामाच्या ठिकाणी भोजन असतं. अशी व्यवस्था दिंडीची आमची कंप्लीट कंप्लीट केलेली आहे.
साधारण या पायी दिंडी सोहळ्यामध्ये किती जणांनी सहभाग घेतला वारकऱ्यांनी? किती जण?
आता चारशे वारकरी आहेत.
चारशे वारकरी आहेत.
हो.
हो. बोला पुंडलिक.
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज, योगेश्वर काळू बाबा की जय, मल्हारी बाबा महाराज की जय, सद्गुरु पाटील बाबा महाराज की जय, ब्रह्ममूर्ती दामोदर महाराज की जय. बोलो रे भाई सब संत की जय, आलेले सर्व वारकरी की जय.
माऊली, काय नाव आपलं?
गवंगी दीपक विठ्ठल.
आपण कुठून निघाले आहात?
अ, खेडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अच्छा, किती दिवसाचा मुक्काम आहे तुमचा आता?
तो पंधरा दिवसाचा.
काय नाव आपलं?
दत्तू शिवाजी कावळे.
अच्छा, आता आपण पायी निघाले आहात, तर आपण काय सांगाल, आपल्या मनातल्या भावना काय आहेत पांडुरंगाविषयी, काय सांगाल आपण?
आपण तिकडे जाऊन विठ्ठलाला आई सांगू.
बोला.
पाणी पाऊस चांगला हो, शेतकऱ्याचे चांगले दिवस येवो, चांगला लाभो.
नक
सगळ्यांना सुखी समृद्धी.
सगळ्यांना सुखी समृद्धी हो जनतेला.
नक्कीच शेतकऱ्यांच्या या भावना आहेत. पंढरपूर राहायला एक साकडं घालत आहेत. या महाराष्ट्रात चांगला पाऊस हो आणि जो बळीराजा आहे तो सुखी हो. जय. धन्यवाद.